चंद्रपूर शहर मनपाच्या वतीने फिरत्या गणेश मूर्ती विसर्जन कुंडाची सोय शहरातील तीन झोनमध्ये सजविलेले वाहन. चंद्रपूर शहर व जिल्ह्यास श्री गणेशाची स्थापना मोठ्या उत्साहात करण्यात आली आहे. दीड दिवस, पाच दिवस व दहा दिवसाच्या गणेश मूर्ती घराघरात स्थापन करण्यात आल्या आहेत. अनेक घरांमध्ये वृद्धांना शहरातील विविध चौकात मध्ये तयार करण्यात आलेल्या स्थायी विसर्जन कुंडापर्यंत पोहोचणे शक्य होत नाही. त्यामुळेच आता शहर मनपाने तीन झोनमध्ये फिरत्या विसर्जन कुंडाची व्यवस्था केली आहे. मनपा आयुक्त विपिन पालीवाल यांनी या विसर्जन कुंडाची विधिवत पूजा करत त्यांना रवाना केले. विविध कारणांनी स्थायी विसर्जन कुंडापर्यंत पोहोचू शकत नसलेल्या नागरिकांनी दिलेल्या नंबरवर संपर्क साधून आपल्या घरापर्यंत विसर्जन कुंड बोलावून घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
गणेशोत्सव ज्याला राज्य शासनाने राज्य उत्सवाचा दर्जा दिलेला आहे, यामध्ये महानगरपालिकेतर्फे नागरिकांच्या सोयीकरता विशेषतः विशेषतः ज्येष्ठ नागरिक आणि जे ज्यांच्या घरी विसर्जनाची समस्या असते किंवा काही अडचण असते त्यांना कृत्रिम विसर्जन कुंडात जाण्यासाठी, अशांकरता फिरते विसर्जन कुंडाची सोय ठेवलेली आहे. नागरिकांनी दिलेल्या संपर्क क्रमांकावर संपर्क करायचा आणि विसर्जनाकरता ठराविक वेळेत तिथे नियोजित वेळेमध्ये कुंड दाखल होईल आणि त्यामध्ये विसर्जनाची व्यवस्था एक भाविक वातावरणामध्ये केलेली आहे, जेणेकरून नागरिकांना हा राज्य उत्सव हा चांगल्या प्रकारे साजरा करता येईल. सर्व चंद्रपूर शहरातील नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असं मी सर्वांना आवाहन करतो.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.